त्याच्यामुळे कोणताही Vishal Pednekar head coach Saish eleven please थोडंसं साईडला यायचं आहे. शरद चव्हाण आता थोड्याच वेळात कॉमेंट्री येत आहेत माझे बंधू नितेश चव्हाण. धन्यवाद नितेश.
पहिलाच बॉल नो बॉल. शरद चव्हाण यांनी पहिलाच बॉल टाकलेला आहे नो बॉलच्या स्वरूपात. प्रणल इस्कर खरोखरच दोन प्लेयरनी या मेहनत केली आहे. वन डाऊनला जो उतरलाय नितीन चव्हाण आणि नॉन स्ट्राईकला जो उतरलाय नितीन चव्हाण, स्ट्राईकला आहे तो प्रणल इस्कर. खरोखरच आपल्या संघाला वर आणण्याचा मागचा जो एक हे आहे तो दोघ जण आहेत, त्यांनीच या टीमला वर आणलाय. शरद चव्हाण यांचा हात चाललाय वरती, रात्र होत चालली आहे, हात खालती घ्या, फायनल आहे, नोच्या पुढे टाका. बॉल पडकावला आणि मारलाय चौकार. प्रणल इस्करच्या बॅट मधून येतोय चार धावा. खरोखरच उत्कृष्ट बॅटिंग केली आपल्या संघासाठी प्रणल इस्कर यांनी. खरोखर टीमला एकट्याच्या जीवावरती नितीन चव्हाण आणि प्रणल इस्कर यांनी चांगली बॅटिंग करून टीम टीमला फायनल पर्यंत आणलाय. खरोखर माइंडसेट खेळ खेळतोय प्रणल इस्कर. बॉलिंग बॉलिंगला शरद चव्हाण. बघूया तिसरा बॉल घेऊन प्रणल इस्कर साठी चांगली अशी बॅटिंग करत असताना प्रणल इस्कर हा काय बॉल समजला नाही, बॉल जातोय डॉट. पुढचा बॉल शरदने टाकलेला बॉल प्रणल इस्करने तटवलाय, अरुण तळेकरने पकडलाय, बॉल जातोय डॉट. पाच बॉल. अंपायरने जरा लक्ष द्यायचं आहे, दगड घेतल्यात पण ते काय काम करत नाहीत वाटतं, हातात चालवायचे आहेत, गोट्या खेळू नका हातात. No ball. पंचांनी पाठी यायचं आहे, प्लेअरनी पाठी यायचं आहे. सुजित चव्हाण तुम्ही जरी चांगले खेळला असला तरी बाहेर गेलेले आहात, पाठी उभे राहा. अंपायर मिरची भजी खात आहेत, अंपायर थोडं लक्ष द्या, खाण्याकडे कमी लक्ष द्या, मॅच इम्पॉर्टंट आहे, फायनलची मॅच आहे. पाचवा बॉल कडक शॉट, बॉल अडवलाय, धावा शून्य, एक ओव्हर नऊ धावा.
चांगली अशी बॅटिंग करतोय प्रणल इस्कर आणि स्ट्राईकला आलाय आता नितीन चव्हाण. यांनी सुद्धा हा मैदान गाजवलाय. पहिल्या मॅच पासून तो खेळतोय, चांगलीची बॅटिंग दाखवली. आता बघूया संघासाठी काय करतात. पहिला बॉल तटवलाय, बॉल चाललाय हातात, बॉल डॉट. मयूर चव्हाणनी चांगले क्षेत्ररक्षण करून आपल्या टीमला पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. एक धाव. शरद वापेलकर उत्कृष्ट बॉलिंग करत असताना मारलेला शॉट, दोन धाव, एक धाव. मुन्ना चव्हाण, खायचं पाठी ठेवा, मॅच इम्पॉर्टंट आहे. एक जरी डिसिजन चुकला तर तुम्हाला पकडलं जाईल. खाणं तर नंतर पण होईल, पण आताची मॅच इम्पॉर्टंट आहे, मॅच वर लक्ष द्या. मिरची भजी खाल तर तिखट लागेल, मॅच पण तिखटच होणार आहे, त्यामुळे लक्ष चांगलं राहू द्या. चांगला अशी बॅटिंग करतोय नितीन चव्हाण, एक धाव. नितीन चव्हाण, तुमच्याकडनं अपेक्षा आहे, चार धावांची गरज आहे. संघाला पुढे न्यायचं असेल तर चार धावा माराव्या लागतील. नो बॉल आणि मारलेला फटका जातोय चार धावांसाठी. एकूण आलेले आहेत पाच. शरद वापेलकर डोक्याला हात लावतायत. टेन्शन घेऊ नका, आम्ही पण संघर्ष केलाय, तुम्ही पण करा, पुढे या, जिंकून दाखवा. संघासाठी उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली पाहिजे. आणि हा बॉल दटवलाय, बॉल जातोय दोन धावांसाठी. चांगलीशी बॅटिंग करतोय नितीन चव्हाण. खरोखर शरद वापेलकर यांचा लास्ट बॉल, नितीन चव्हाण मारा करतोय, चांगला दटवलाय बॉल, बॉल चाललाय, बॉल गेलाय चार धावांसाठी. खरोखर उत्कृष्ट बॅटिंग करून दाखवलंय आपल्या संघासाठी. तेवीस, दोन ओव्हर तेवीस धावा. बॉलिंग मार्कवर आलाय अरुण तळेकर, बॅटिंगसाठी प्रणल इस्कर. व्हाईट बॉल, पहिलाच बॉल व्हाईट. दुसरा बॉल घेऊन अरुण कडक शॉट मारलाय, बॉल चाललाय, बॉल चाललाय चार धावांसाठी. खरोखर कडक अशी बॅटिंग करतोय प्रणल इस्कर. जे जर हा टच केला नसता तर विकेट गेला असता. मारलेला हा बॉल, बॉल चाललाय डिक्लेअर बॉक्स मध्ये, एक रन. प्रणल इस्कर उत्कृष्ट बॅटिंग करून दाखवतोय. खरोखर बॉक्स जो दा-, बोलत होता मी असा खेळेल, पण तो खेळून दाखवतोय. मैदानात केलंय त्याने ते कार्य आपल्या टीमसाठी प्रणल इस्कर याने. बॉल बेटात गेलाय, लवकरात लवकर बॅटऱ्या बाहेर काढायच्या आहेत.
तिसरा बॉल घेऊन अरुण, बॉल टाकलाय दांडी गोल, कलर इस्कर आउट, जातोय मेन विकेट. आता बसलाय धक्का, येतोय बॅटिंग मार्कवर किरण वारिशे.
ए दोन बॉल आहेत ना. ए नितीन, नितीन, ए नितीन, धावू नको तू, खालीच थांब. ए तूच खेळ, दोन्ही बॉल तूच खेळ हा.
एकोणतीस धावा,
दोन बॉल दोन याच्यावर चालून देत. दोन बॉल
चार बॉल एकोणतीस धावा.
नितीन धावू नको.
खरोखर चांगली अशी गोलंदाजी करतोय Arun Talekar. Dot ball, last ball Arun टाकत असताना बघूया किरण हे काय करतात या बॉलवर. मारलेला हा बॉल, बॉल गेलाय बाहेर, किरण जातोय बाहेर, आउट होऊन तंबू मध्ये. बघूया नेक्स्ट बॅट्समन कोण येतोय. नेक्स्ट बॅट्समन आलाय अभिजित.
खेळे पाच सहा रन आले तरी काय वांदा नाही.
एकोणतीस रन. गणेश चव्हाण यांचा खरोखर जास्तच जरा अंगामध्ये वारा भरलाय.
अजून एक पहिली होऊन टाकली.
लास्ट ओव्हर आहे, चार ओव्हर. कल्पेश बॉलिंग मार्कवर, कल्पेश तोरसकर बॅटिंगसाठी आहे नितीन. बघूया पहिलाच बॉल, एक धाव. चांगली अशी बॅटिंग करतोय आपल्या संघासाठी नितीन. बघूया पुढचा बॉल घेऊन कल्पेश, मारलेला हा बॉल, बॉल जातोय डिक्लेअर मध्ये एक धावांसाठी. टप्पो टाक रे टप्पो, नोच्या पुढे टप्पो टाक. बॉल घेऊन टाकलेला बॉल, बॉल मारलाय डिक्लेअर बॉक्स मध्ये. तुमचा फिल्डर गुडघ्यान बॉल उडवता, बघा काय त्या. पुढचा बॉल घेऊन बघूया, मारलेला शॉट, कडक शॉट, गेलाय रस्त्यांचा रन, रस्त्यात खालती गेलेला बॉल, बॉलच्या मागे धावतोय, बॉल गेला येरम बावडीत. दुसरा बॉल काढावा. संघ मालक बाळा तोरसकर हात बाळा पडवळ याने हातातला फटाका फोडायचा नाही, बाजूला ठेवायचा आहे, कारण मॅच अजून संपली नाही.
अजून एक सिंगल घे, सिंगल घे.
आम्ही पण परिस्थिती बघितली आहे, जिंकता जिंकता हरलोय, त्यामुळे चांगले मैदानात येऊ नका, मैदानाच्या बाहेर उभे राहा, मैदानाच्या बाहेर सर्वांनी उभे राहायचं आहे, फायनलची मॅच आहे.
बोलतोय सिंगल घे, शेवटचा बॉल मार. दोन बॉल आहे, दोनला दोन आले तरी चालेल हा. टॅप मार, टॅप मार,
चौथा बॉल कडक शॉट मारला हातामध्ये.
शाबास, मार ना टॅप, जागेवर दाब ना. डॉट बॉल नको, डॉट बॉल नको.
लास्ट बॉल, लास्ट बॉल, पहिल्या इनिंगचा लास्ट बॉल घेऊन कल्पेश स्ट्राईकला नितीन, मारलेला शॉट, कडक शॉट मारण्यासाठी खरोखर.
उत्कृष्ट बॅटिंग करून दाखवली आहे नितीन चव्हाण यांनी आपल्या संघासाठी. याचं मानावं एवढं कौतुक कमी आहे. रन झाले एकेच्या.